नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली 64 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली 3400 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7160 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 2006 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7286 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली 3916 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7370 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली 551 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 450 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ, जात आहे H6 मध्यम स्टेपल, आवक आलेली 752 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2500 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7010 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1601 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7396 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.